नमस्कार. आज आपण एक घर बांधणार आहोत. पण हे घर विटा सिमेंटचं नाहीये.
अच्छा.
हे घर आहे आतल्या शांतीचं. आपल्याकडे ओशोंच्या विचारांवर आधारित काही उतारे आहेत आणि त्यांच्याच मदतीने आपण हे घर उभारणार आहोत.
बरोबर.
या घराचा पाया आहे प्रेम, भिंती आहेत संबंध, छत आहे ध्यान आणि त्या घरात जी हवा खेळते ना, ती आहे समाधी.
आणि मला वाटतं ही घर बांधण्याची प्रक्रियाच मोठी रंजक आहे, कारण आपण सहसा या प्रत्येक गोष्टीकडे, म्हणजे प्रेम, संबंध, ध्यान, समाधी याकडे वेगवेगळ्या सुट्या भागांप्रमाणे पाहतो.
हो, अगदी.
पण ओशोंच्या दृष्टिकोनातून हे सर्व भाग इतके इतके एकमेकांत गुंतलेले आहेत की एकाशिवाय दुसऱ्याला पूर्णत्व नाही.
आणि आज आपलं ध्येय हेच आहे. हे चारही टप्पे वेगवेगळे नाहीत, तर ते एकाच वास्तूचे, आपल्या आतल्या घराचे अविभाज्य भाग कसे आहेत हे समजून घेणं.
चला तर मग.
चला तर या घराच्या पायापासून सुरुवात करूया, प्रेमापासून. आणि इथेच अगदी सुरुवातीलाच Osho आपल्या विचारांना एक पहिला धक्का देतात. त्यांच्या एका उतार्यात ते म्हणतात, तुम्ही ज्याला प्रेम म्हणता ते बहुतांश वेळा फक्त एक गरज असते.
हे वाक्य खरं तर सुरुवातीला ऐकून धक्का बसतो, थोडं टोचतं सुद्धा.
हो ना.
कारण आपण प्रेमाला एका खूप उच्च भावनेच्या रूपात पाहतो. पण Osho म्हणतात की जरा बारकाईने पहा. जेव्हा आपण म्हणतो की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, तेव्हा त्यात प्रेम कमी आणि अवलंबित्व जास्त असतं.
अवलंबित्व.
हो, ती आपल्या आतली भावनिक पोकळी, आपलं एकटेपण भरून काढण्याची एक धडपड असते, एक प्रयत्न असतो.
पण हे ऐकायला खूप आदर्शवादी नाही का वाटत? म्हणजे माझा प्रश्न असा आहे की जोपर्यंत एखादी व्यक्ती 100% पूर्ण होत नाही तोपर्यंत तिने प्रेमच करू नये का? की हा एक प्रवास आहे?
नाही नाही, खूप महत्वाचा मुद्दा आहे हा.
म्हणजे गरजेतून सुरू झालेलं प्रेम हळूहळू समृद्धीकडे, तुम्ही म्हणता तशा भरलेपणाकडे जाऊ शकतं का?
अगदी. Osho असं मुळीच म्हणत नाहीत की तुम्ही आधी परिपूर्ण व्हा आणि मगच प्रेम करा. उलट ते म्हणतात की हे समजणं, ही जाणीव होणं की माझं प्रेम सध्या गरजेवर आधारित आहे, हीच त्या प्रवासाची सुरुवात आहे.
अच्छा.
खरं प्रेम हे देण्याबद्दल आहे, घेण्याबद्दल नाही. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःच्या अस्तित्वात इतकी आनंदी असते की तो आनंद तिच्यात मावत नाही आणि तिला तो वाटून घ्यावासा वाटतो.
तेव्हा ते प्रेम गरजेच्या पलीकडे गेलेलं असतं.
बरोबर, तेव्हा ते समृद्धीतून आलेलं असतं.
अच्छा, म्हणजे गरजेतून सुरू झालेला प्रवास समृद्धीपर्यंत पोहोचू शकतो, हे महत्वाचं आहे. बरं, मग या गरजेतून तयार झालेल्या प्रेमाचा आपल्या घराच्या दुसऱ्या भागावर, म्हणजे संबंधांवर काय परिणाम होतो? जर पायाच गरजेचा असेल तर त्यावर उभ्या राहणाऱ्या भिंती कशा असतील?
त्या भिंती व्यवहाराच्या कराराच्या बनतात. एक अलिखित हिशोब सुरू होतो.
हिशोब.
हो, मी तुझ्यासाठी हे केलं, आता तू माझ्यासाठी काय करणार?
तू मला सुरक्षितता दे, मी तुला सोबत देईन, हा एक सौदा बनतो. आणि जिथे सौदा असतो तिथे सहजता, मोकळेपणा टिकत नाही.
तिथे अपेक्षांचं ओझं तयार होतं.
अगदी. तिथे अपेक्षांचं ओझं तयार होतं.
पण अपेक्षांशिवाय संबंध शक्य आहेत का? म्हणजे अगदी मूलभूत अपेक्षा, जसे की प्रामाणिकपणा किंवा एकमेकांना वेळ देणं, यासुद्धा बंधनात मोडतात का ओशोंच्या मते?
ओशो इथे खूप छान फरक स्पष्ट करतात, अपेक्षा आणि समज यातला.
ओके.
दोन व्यक्ती एकत्र येऊन काही गोष्टी ठरवू शकतात, ही समज झाली. पण तू माझ्या मनासारखंच वागायला हवंस, ही अपेक्षा झाली. अपेक्षा म्हणजे समोरच्या व्यक्तीला आपल्या सोयीनुसार बदलण्याचा प्रयत्न. आणि ओशोंचं एक वाक्य आहे, जिथे अपेक्षा आहे तिथे स्वातंत्र्य मरतं. आणि याच प्रयत्नातून संबंधांमधला सर्वात मोठा शत्रू जन्माला येतो.
आणि तो म्हणजे मालकीभाव, पॉझेसिव्हनेस.
बरोबर.
अभिनयाला प्रेमाचाच एक भाग समजतो, पण ओशो म्हणतात की हा प्रेमावर चढलेला गंज आहे. पण हा येतो कुठून? का वाटतो आपल्याला मालकीभाव?
याचं मूळ आपल्या आतल्या असुरक्षिततेत आहे. आपण स्वतःला अपूर्ण समजतो आणि आपल्याला वाटतं की दुसरी व्यक्ती आपल्याला पूर्ण करेल. मग ती व्यक्ती आपल्यापासून दूर जाऊ नये या भीतीतून आपण तिच्यावर हक्क गाजवायला लागतो.
तिचं स्वातंत्र्य नकळतपणे हिरावून घेऊ लागतो.
अगदी. आणि इथेच ओशो एक अत्यंत भेदक विधान करतात. ते म्हणतात, प्रेमात मालकी आली की ध्यान संपतं.
प्रेमात मालकी आली की ध्यान संपतं, हे ऐकायला खूप नाट्यमय वाटतं. म्हणजे जोडीदाराच्या फोनवर नजर ठेवण्याची किंवा तो कुठे जातो हे विचारण्याची छोटीशी भावना सुद्धा आपल्या मानसिक शांतीवर इतका मोठा परिणाम करू शकते का?
अगदी, कारण ती वरून दिसणारी एक छोटीशी कृती नाहीये.
अच्छा.
त्यामागे भीतीची आणि असुरक्षिततेची खूप मोठी ऊर्जा आहे. ती ऊर्जा तुमच्या मनात 24 तास एक सूक्ष्म तणाव निर्माण करते. तो किंवा ती मला सोडून तर जाणार नाही ना, ही भीती सतत आतून पोखरत राहते. आणि ध्यान म्हणजे काय? तणावापलीकडे जाणं. त्यामुळे तुम्ही एका हाताने संबंधात तणाव निर्माण करत असाल तर दुसऱ्या हाताने ध्यानात शांत होण्याची अपेक्षा करणं म्हणजे
एकाच वेळी गाडीचा ॲक्सेलरेटर आणि ब्रेक दाबण्यासारखं आहे.
बरोबर, गाडी पुढे जाणारच नाही.
एक मिनिट, हे खूप रंजक आहे. म्हणजे तुम्ही म्हणताय की आपल्या नात्यांमधला गोंधळच आपल्या मनातला गोंधळाला जन्म देतो किंवा तो वाढवतो. मी या दोन गोष्टींना नेहमी वेगळं समजायचे.
हो हो.
याचाच अर्थ ओशो असं म्हणतात का की संबंध हे आरशासारखं काम करतात?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडलाय. ही ओशोंच्या विचारांमधली एक मध्यवर्ती संकल्पना आहे. जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा आपल्याला वाटतं की आपण खूप शांत, प्रेमळ आणि संयमी आहोत.
हो, मला काहीच त्रास नाही कुणाचा.
बरोबर.
पण जसे आपण एखाद्या जवळच्या संबंधात येतो, तेव्हा आपल्या आत दडलेला राग, मत्सर, असुरक्षितता हे सगळं बाहेर येऊ लागतं.
हे खरंय, पण रोजच्या जगण्यात हे कसं दिसतं? समजा एखाद्याला वाटतं की तो खूप शांत स्वभावाचा आहे.
बरोबर. पण जसा तो व्यक्ती आपल्या पार्टनरसोबत राहायला लागतो आणि पार्टनरच्या छोट्या छोट्या सवयी, जसे की समजा ओला टॉवेल बेडवर टाकणं, ही सवय त्याला त्रास देऊ लागते.
उदाहरणार्थ?
आता ओशोंच्या मते तो राग त्या टॉवेलमध्ये नाही, तर तो त्या व्यक्तीच्या आत आधीपासूनच होता. त्याला फक्त एक निमित्त हवं होतं बाहेर यायला. तो टॉवेल फक्त एक आरसा बनला, ज्याने दाखवून दिलं की तुमच्या आत नियंत्रणाची आणि गोष्टी परफेक्ट असल्याची किती तीव्र इच्छा दडलेली आहे. ती पाहणं, समोरच्याला दोष देण्याऐवजी स्वतःच्या प्रतिक्रियेचं निरीक्षण करणं ही ध्यानाची सुरुवात आहे. म्हणजे लोनलीनेस. हो.
आणि अलिप्तता म्हणजे अलोननेस यातला फरक सांगतात. हे शब्द खूप सारखे वाटतात.
हो, पण त्यांच्या अर्थात जमीन अस्मानाचा फरक आहे. एकटेपणा म्हणजे लोनलीनेस ही एक नकारात्मक अवस्था आहे.
नकारात्मक.
हो, यात काहीतरी कमी असण्याची, रिकामी असण्याची भावना आहे. माझ्यासोबत कोणीतरी हवं ही तळमळ आहे. याउलट अलिप्तता म्हणजे अलोननेस ही एक अत्यंत सकारात्मक आणि समृद्ध अवस्था आहे. इथे तुम्ही स्वतःच्या सोबतीत आनंदी असता. ही स्वतःमध्ये पूर्ण असण्याची भावना आहे. गर्दीत असूनही तुम्ही अलिप्त असू शकता.
आणि मला वाटतं याचाच संबंध तुम्ही आधी सांगितलेल्या भरलेपणातून येणाऱ्या प्रेमाशी आहे.
अगदी बरोबर.
म्हणजे जो माणूस आपल्या अलिप्तेत आनंदी आहे तोच खऱ्या अर्थाने प्रेम करू शकतो, बरोबर?
हो, कारण त्याला समोरच्याकडून काही घ्यायचं नाहीये. अगदी बरोबर. त्याचं प्रेम मग गरजेतून नाही तर आनंदाच्या वाटण्यातून येतं, शेअरिंगमधून येतं. त्याच्याकडे इतका आनंद असतो की तो त्याला वाटायचा असतो. असं प्रेम मुक्त असतं, त्यात मालकी नसते, भीती नसते. आणि जिथे भीती नसते तिथेच आपल्या घराचं छत म्हणजे ध्यान उभं राहू शकतं.
ठीक आहे, म्हणजे संबंधांच्या आरशात आपण स्वतःला पाहिलं. आता या आतल्या गोंधळाला शांत करण्याचा, त्या पिंजऱ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग कोणता? इथूनच ध्यानाचा प्रवास सुरू होतो का?
हो.
पण ध्यानाबद्दलही खूप गैरसमज आहेत. लोकांना वाटतं ध्यान म्हणजे हिमालयात जाणं किंवा विचार थांबवण्याचा हट्ट करणं.
हो, आणि ओशो या सगळ्या कल्पनांना नाकारतात. त्यांच्यासाठी ध्यान म्हणजे जीवनापासून पळून जाणं नाही, तर जीवनाच्या अधिक जवळ जाणं आहे. त्यांची ध्यानाची व्याख्या खूप सोपी आहे. ध्यान म्हणजे अधिक जागरूकपणे जगणं. जे काही घडत आहे आत आणि बाहेर, त्याला कोणत्याही न्यायाशिवाय, लेबल लावल्याशिवाय जसं आहे तसं पाहणं.
साक्षीभावाने पाहणं.
अगदी, साक्षीभावाने पाहणं.
हे साक्षीभावाने पाहणं ऐकायला सोपं आहे, पण जेव्हा बॉस ईमेलमध्ये तुमच्या कामाची चूक काढतो तेव्हा साक्षीभाव बाजूला राहतो आणि थेट प्रतिक्रियेची तलवार हातात येते.
बरोबर आहे.
त्या क्षणी साक्षी कसं राहायचं?
ओशो म्हणतात, प्रतिक्रियेला दाबू नका. राग आला तर येऊ द्या, पण त्या रागाला सुद्धा पहा.
रागाला पाहायचं.
हो, जसा तो येतो, जसा तो शरीरात जाणवतो, जसे विचार मनात येतात, त्या सगळ्या प्रक्रियेचे तुम्ही साक्षी व्हा. सुरुवातीला हे कठीण वाटेल, पण सरावाने कृती आणि प्रतिक्रियेच्या मध्ये एक छोटासा अवधी निर्माण होतो.
एक पॉज येतो.
हो, एक पॉज येतो. तोच स्वातंत्र्याचा क्षण असतो. तिथे तुम्ही निवडू शकता की रागाच्या आहारी जायचं की नाही.
आणि जर हे साक्षीत्व वाढलं तर त्याचा आपल्या संबंधांवर, आपल्या घराच्या त्या भिंतींवर काय परिणाम होईल? त्या अधिक मजबूत होतील की कोसळून पडतील?
त्या अधिक लवचिक आणि सुंदर होतील.
लवचिक.
हो, कारण ध्यानामुळे आपोआप या भावनांचे गुलाम राहत नाही. अपेक्षा कमी होतात, कारण आपला आनंद दुसऱ्यावर अवलंबून नाही हे कळू लागतं. मालकीभाव विरघळतो, कारण स्वतःमध्ये पूर्ण असल्याची भावना वाढते. तेव्हा संबंध ओझं न राहता एक उत्सव बनतो, एक खेळ बनतो. तुम्ही एकमेकांना बांधत नाही, तर एकमेकांच्या विकासाला मदत करता.
प्रेम, संबंध, ध्यान. आता आपण या घराच्या अंतिम भागाकडे येतो, जिथे हवा खेळते, म्हणजे समाधी. हा शब्द ऐकताच डोळ्यासमोर काहीतरी गूढ, चमत्कारिक, सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेरचं चित्र उभं राहतं.
अगदी. आपल्याला वाटतं समाधी म्हणजे कुठेतरी शून्यात विलीन होणं किंवा एखादा दिव्य अनुभव. पण Osho पुन्हा एकदा या संकल्पनेला जमिनीवर आणतात.
ते कसं?
ते समाधीला कुठलं ध्येय मानत नाहीत. ते म्हणतात समाधी म्हणजे संघर्ष नसलेली अवस्था, a state of no conflict.
संघर्ष नसलेली अवस्था, हे ऐकायला साधं वाटतं, पण प्रत्यक्षात खूप कठीण आहे. म्हणजे ऑफिसमध्ये बॉस ओरडला तरी संघर्ष नाही, गाडी ट्रॅफिकमध्ये अडकली तरी संघर्ष नाही. याला Osho उदासीनता मानतात की स्वीकार?
हां, खूप महत्वाचा फरक आहे. उदासीनता म्हणजे मला काही फरक पडत नाही. पण स्वीकार म्हणजे जे घडत आहे ते घडत आहे, मी त्याला विरोध करून माझी ऊर्जा वाया घालवणार नाही. बॉस ओरडतोय ही वस्तुस्थिती आहे. त्याला मनातल्या मनात शिव्या देऊन तुम्ही फक्त स्वतःचा रक्तदाब वाढवता.
खरंय.
स्वीकार म्हणजे ती परिस्थिती पाहणं आणि त्यावर शांतपणे काय प्रतिक्रिया द्यायची हे निवडण्याचं स्वातंत्र्य मिळवणं. तोच खरा नो कॉन्फ्लिक्ट आहे, जिथे तुमचा आतला संघर्ष थांबतो.
याचा अर्थ समाधी कुठल्या तरी गुहेत किंवा हिमालयात नाही, तर ती रोजच्या जगण्यातच सापडू शकते.
निश्चितच. Osho म्हणतात, चहा पिताना फक्त चहा पिणं.
फक्त चहा पिणं.
हो, त्याचा सुगंध, त्याची चव, कपाचा स्पर्श, त्या क्षणात पूर्णपणे उपस्थित असणं हीच समाधीची पहिली पायरी आहे. चालताना फक्त चालण्याचा अनुभव घेणं, कोणाशी बोलताना आपलं 100% लक्ष फक्त त्या बोलण्यावर असणं.
आपण सतत भूतकाळात किंवा भविष्यात जगत असतो.
अगदी. जेव्हा आपण पूर्णपणे वर्तमानात येतो, अगदी एका छोट्याशा कृतीतही, तेव्हा आपण समाधीचाच अनुभव घेत असतो.
तर आज आपण जे घर बांधलं त्याचा सारांश काढायचा झाला तर प्रेमाचा पाया गरजेचा नसावा, तर समृद्धीचा असावा.
बरोबर.
संबंधांच्या भिंती कराराच्या नसाव्यात, तर त्या साधनेचा आरसा असाव्यात.
ध्यानाचं छत म्हणजे पलायन नव्हे, तर जागरूकतेने जगणं आहे. आणि ह्या सगळ्यामुळे घरात जी मोकळी शांत हवा खेळते, तीच आहे समाधी.
आणि मग लक्षात येतं की हे सर्व वेगळं नाहीच, हे सगळं एकच आहे. या प्रवासात प्रेम स्वातंत्र्य बनतं, संबंध आरसा बनतात, ध्यान हेच जीवन बनतं आणि समाधी आपल्या आयुष्यात शांतपणे उतरते. हे सर्व एकाच अस्तित्वाचे, आपल्या आतल्या घराचे वेगवेगळे पैलू आहेत.
अप्रतिम. आजची चर्चा खरोखरच विचारांना एका नव्या दिशेने घेऊन गेली. जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया.
नक्कीच.
जर समाधीची पहिली पायरी वर्तमानात पूर्णपणे उपस्थित असण्यात असेल, तर अशी कोणती एक लहानशी रोजची क्रिया आहे जिला उद्यापासून पूर्ण जागरूकतेने करून पाहता येईल? मग ती सकाळचा चहा पिण्याची असो, गाडी चालवण्याची असो किंवा अगदी दात घासण्याची. यावर नक्की विचार करा.
आणि पुढच्या वेळी आपण एका पूर्णपणे वेगळ्या विचारप्रवाहात डुबकी मारणार आहोत.
हो.
जिथे तंत्रज्ञान आणि मानवी भविष्य एकमेकांनात कसे गुंतलेले आहेत आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्या जीवनात क्रांती घडवून आणणार आहे की संकट, याचा शोध घेऊ. तोपर्यंत जागरूक रहा.